अयोध्येचे चारही राजकुमार राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न गुरुकुलातून परत आले होते. राजवाड्यात पुन्हा एकदा आनंदाचे वातावरण परतले होते. अयोध्येच्या सीमा जणू थरारल्या जेव्हा एक तपस्वी दारात येऊन उभा राहिला. जटा वल्कले, हातात कमंडल, कपाळावर तेजस्वी टिळा आणि चेहऱ्यावर अशी शांतता जणू एखादे युगच राजाच्या दारात चालून आले होते. राजा दशरथानं त्यांना ओळखले. ते सिंहासनावरून खाली उतरले आणि जमिनीवर साष्टांग दंडवत घातला. मुनिवर, आज अयोध्या धन्य झाली. आज्ञा करा, मी आपली काय सेवा करू शकतो? विश्वामित्र म्हणाले, हे राजन, मी एक यज्ञ करत आहे, पण रात्री ताडका, सुबाहू आणि मारीच सारखे राक्षस येऊन यज्ञ उद्ध्वस्त करतात. ऋषी मुनी जखमी होतात, मंत्रोच्चार अपूर्ण राहतात. धर्म आता असहाय्य उभा आहे. मला रक्षक हवे आहेत. सैन्य नको, शस्त्रे नकोत. मी रामाला मागायला आलो आहे. संपूर्ण सभेत एक गहन शांतता पसरली. दशरथ कापत म्हणाले, राम अजून बालक आहे. पण गुरु वशिष्ठ उठून म्हणाले, हे राजन, ऋषींची मागणी नाकारणं अधर्म ठरेल. हे कार्य रामाशिवाय अशक्य आहे. तो बालक नाही, तो स्वतः काळ आहे. लक्ष्मणही तिथेच होता. जेव्हा त्यानं ऐकले की फक्त रामाला नेणार आहेत, तो हळू आवाजात पण दृढतेने म्हणाला, माझे बंधू जातील आणि मी नाही, हे शक्य नाही. मी सुद्धा जाणार, हे माझे वचन आहे. लक्ष्मणाची भक्ती पाहून विश्वामित्र म्हणाले, हे राजन, लक्ष्मणालाही पाठवा. जेव्हा हे बंधू एकत्र असतील तेव्हाच धर्माचे कार्य पूर्ण होईल. राम आणि लक्ष्मण ऋषींसोबत निघाले. खांद्यावर धनुष्य होते, तरीही पावले शांत होती, जणू ते एखाद्या तीर्थयात्रेलाच निघाले होते. काही कोस चालल्यावर ते ताडकावनाच्या सीमेवर पोहोचले. विश्वामित्र म्हणाले, हे वन आता निरागस नाही. इथल्या हवेत क्रूरतेचा वास आहे. रामा, ही तुझी पहिली लढाई असेल. त्यांनी वनात पाऊल ठेवताच वातावरणात बदल झाला. फांद्या थरथरू लागल्या. वाऱ्याशिवाय पाने गळत होती. एक भयंकर गर्जना घुमली. ताडका आली होती. विशाल देह, रक्ताळलेले डोळे. तिच्या नुसत्या आवाजानेही यज्ञवेदी हादरून जावी. रामाने धनुष्य उचलले. विश्वामित्र म्हणाले, रामा, संकोच करू नकोस. धर्माच्या रक्षणाची हीच वेळ आहे. लक्षात ठेव, तुझा पहिला बाण तुझ्या मूल्यांची घोषणा असेल. रामाने धनुष्याला बाण लावला. मन शांत, नजर स्थिर. बाण सुटला. पहिल्या बाणाने तिला जखमी केले. दुसऱ्या बाणाने ती मागे हटली. तिसऱ्याने तिला जमिनीवर आणले. ऋषी मुनींच्या चेहऱ्यावर तेज परत आले. राम आणि लक्ष्मण ऋषींसोबत पुढे निघाले.
एका निर्जन स्थळी एक स्त्री शिळा बनून पडलेली होती. विश्वामित्र म्हणाले, ही अहल्या आहे. शापामुळे ती शिळा झाली होती, पण आता तिला जागृत करण्याची वेळ आली आहे. रामा, तुझ्या चरणांमुळे या भूमीत पुन्हा प्राण येतील. रामाने तिच्याकडे पाहिले, सहज पुढे झाले आणि त्यांनी आपले चरण ठेवले. ती शिळा कंप पावली, धूळ उडू लागली आणि त्यांच्यासमोर एक तेजस्वी शांत स्त्री प्रकट झाली. तिने हात जोडले आणि ती रामाच्या चरणी लीन झाली. प्रभू, मी जागी झाले. तुम्ही मला नवजीवन दिले आहे. यज्ञवेदी आता सुरक्षित होती. ऋषींच्या तपश्चर्येचे रक्षण झाले होते. अहल्या तिच्या मूळ रूपात परत आली होती आणि तो काळ आता जनकपुरीच्या दिशेने वाटचाल करण्यास सज्ज झाला होता. पुढे विश्वामित्र, त्यांच्या मागे राम आणि लक्ष्मण.
दिवस जात होते. त्यांनी डोंगर पार केले, नद्या ओलांडल्या आणि जंगलाचे रस्ते आता मागे पडले होते. अहिल्या आश्रमाची पावनभूमी रामाच्या पदस्पर्शाने पुन्हा चेतनामय झाली होती. आता मार्ग जनकपुरीकडे जात होता, जिथे मिथिलेची नगरी एका यज्ञाच्या मंगल वातावरणात न्हावून निघाली होती. दारांवर फुलांचे सडे पडले होते, रस्त्यांवर सुगंध दरवळत होता. नगरजन यज्ञाच्या तयारीत व्यस्त होते. राजा जनकाने ब्राह्मणांना आमंत्रणे पाठवली होती.
जेव्हा मुनी विश्वामित्र जनकपुरीच्या दारात पोहोचले, तेव्हा राजपुरोहितांनी आदराने त्यांचे स्वागत केले. स्वतः राजा जनक आले. मुनी म्हणाले, हे राजन, मी एका दिव्य लीलेतून राम आणि लक्ष्मण या दोन रत्नांना घेऊन आलो आहे. त्यांना पाहिल्यावर या नगरीचे भाग्य उजळेल. हे ऐकून राजा जनकाला खूप आनंद झाला आणि मग त्यांनी त्यांना विश्राम करण्यास सांगितले. दुसऱ्या दिवशी पहाटेची वेळ होती. राजवाड्यात Sita आपल्या सख्यांसोबत फुलं वेचायला पुष्पवाटिकेमध्ये गेली होती. तिथे कदंब, केवडा, चंपा आणि शिरीष वृक्षांच्या वेली झुकल्या होत्या. कोकिळेचे आवाज आणि वाऱ्याची सळसळ जणू त्यांनाही आज कुठल्या तरी अज्ञात मिलनाचे साक्षीदार व्हायचे होते. Sita आपल्या पदरात फुले गोळा करू लागली, पण तिचे मन अस्वस्थ होते. जणू तिचे डोळे कोणा दुसऱ्यालाच शोधत होते. त्याचवेळी राम आणि लक्ष्मण त्याच बागेतून जात होते. रामाच्या पावलांचा वेग मंदावला होता. लक्ष्मण त्यांच्या मागे होते. रामाची नजर त्या सुंदर पुष्पवाटिकेच्या सौंदर्यात हरवून गेली होती. आणि मग जणू तो क्षण आला ज्याची सृष्टी आणि काळाचे देव स्वतः वाट पाहत होते. Sita आणि रामाची नजरानजर झाली. एक क्षण जो एका संपूर्ण युगापेक्षा कमी नव्हता.
शब्द बोलले गेले नाहीत, भावना व्यक्त झाल्या नाहीत, पण दोघांनीही मनातल्या मनात काहीतरी स्वीकारले होते. सीतेच्या डोळ्यात एक प्रश्न होता, रामाच्या नजरेत त्याचे उत्तर होते. सीतेने मनात म्हटले, जर माझे भाग्य उजळले तर हाच पुरुष माझा स्वामी व्हावा. आणि त्याच क्षणी एक फुलाची पाकळी गळून पडली, जी तिच्या मनातला संदेश घेऊन रामाच्या वस्त्रांना स्पर्श करणाऱ्या वाऱ्यापर्यंत पोहोचली. तिच्या सख्या हसल्या, देवी सीते, तुम्ही तर फुले वेचायला आला होतात ना? Sita भानावर आली. रामानेही स्वतःला सावरले. लक्ष्मण हसले, दादा, पुढे जायचे का? रामाने आपली नजर खाली झुकवली आणि दोघेही आपापल्या वाटेने वळले. आणि त्याच संध्याकाळी जनकपुरीमध्ये एक घोषणा झाली.
उद्या सकाळी शिवधनुष्याचा स्वयंवर होईल. जो वीर धनुष्य उचलून त्याला तोडेल तोच सीतेचा पती बनेल.
नगरात आनंदाची लाट उसळली, पण त्या एका नजरेने Sita आणि राम या दोघांच्याही मनात उद्याचा विजेता कोण असेल हे आधीच ठरवून टाकले होते. जेव्हा जनकपुरीत घोषणा झाली की जो शिवधनुष्य तोडेल तोच सीतेचा पती होईल, तेव्हा दूरदूरच्या देशांमधून राजे, योद्धे, क्षत्रिय आणि शूरवीर नगरात दाखल झाले. नगरी सजली होती. सभामंडप तर जणू देवांनीच सजवला होता. तिथे सिंहासने होती, रत्नजडित आसने होती आणि मध्यभागी रत्नांच्या मंचावर ते शिवधनुष्य. त्याला पाहिल्यावरच एखाद्या दैवी मूर्तीचे दर्शन झाल्यासारखे वाटत होते. सभेत शेकडो राजे, क्षत्रिय आणि महान योद्धे बसले होते. प्रत्येक जण पूर्ण वैभवात सजलेला, सामर्थ्याने भरलेला आणि मनात एकच इच्छा, Sita. राजा जनकाने शाही थाटात सभेला संबोधित केले. मी वैदिक विधींनी योग्य वराचा शोध घेतला आहे. हे शिवधनुष्य कठीण आहे, पण त्याची कीर्ती जगभर पसरलेली आहे. जो कोणी ते उचलेल, त्याला प्रत्यंचा चढवेल आणि तोडेल, तोच सीतेचा वर होईल. आणि मग एक एक करून राजे आले आणि प्रयत्न करू लागले. कोणी धनुष्याला हात लावला, पण ते हलेना. कोणी ते ओढण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचे हात थरथरू लागले. कोणाच्या तलवारी गरून पडल्या, तर कोणाचे मुकुट वाकडे झाले. सभेत हळूहळू शांतता पसरू लागली. सभेत निराशा वाढू लागली आणि जनक दुःखी झाले. ते म्हणाले, काय ही पृथ्वी वीरांपासून रिकामी झाली आहे का? मी सामान्य पिता नाही, मी क्षत्रिय धर्माचा रक्षक आहे. पण आता असं दिसतंय की माझ्या मुलीचा स्वयंवर अयशस्वी होणार. मुनी विश्वामित्रांनी रामाकडे पाहिले.
राम सभेच्या एका कोपऱ्यात उभे होते. ना त्यांच्या वस्त्रांमध्ये कोणताही थाटमाट होता, ना चेहऱ्यावर कोणती उत्सुकता. विश्वामित्रांच्या इशाऱ्यावर ते पुढे आले. खांदे सरळ, मान झुकलेली, पण प्रत्येक पावलात आत्मशक्ती आणि सहज आत्मविश्वास. सभेत एकच खळबळ माजली. सर्वांनी त्यांच्याकडे पाहिले. लक्ष्मण मागे उभे होते, पण त्यांची नजर फक्त एकाच ठिकाणी होती, रामाच्या चरणांवर. राम मंचावर पोहोचले. त्यांनी धनुष्याकडे पाहिले. तिरस्काराने नाही, भीतीने नाही, केवळ आदराने. रघुनाथाची कृपा पहा, ज्याने कठीण कार्यालाही सहज बनवले. त्यांनी ते सहजतेने उचलले आणि तोडले, जणू ते त्याचसाठी बनले होते. त्यांनी दोन्ही हातांनी धनुष्य उचलले. कोणताही शब्द नाही, आवाज नाही, प्रतिध्वनी नाही. सभेचा श्वास रोखला गेला होता. मग जणू काही संपूर्ण ब्रह्मांडानेच आपला श्वास रोखून धरला होता आणि रामाने प्रत्यंचा लावताच ते तुटले. जमीन, आकाश सर्व काही हादरले. एक असा गडगडाट झाला जो कोणत्याही रणांगणावर कधीच होऊ शकला नसता. सभा मंडप हादरला आणि सभा स्तब्ध झाली. देव, दानव आणि ऋषी सर्वांनी एक मुखाने म्हटले, जय श्रीराम. देवतांनी फुलांचा वर्षाव सुरू केला. राजा जनकाच्या डोळ्यात अश्रू आले. ते लगेच म्हणाले, आता शंका नाही, हाच पुरुष माझ्या मुलीसाठी योग्य आहे. सभेच्या एका टोकावरून सीतेला बोलावण्यात आले. हातात वरमाला घेऊन Sita हळुवारपणे चालत आली. तिच्या चालीत लज्जा होती आणि तिचा चेहरा शांत होता, पण तिच्या अंतर्मनात पूर्ण समाधानाची भावना होती. तिच्या डोळ्यात तीच मूक स्वीकृती होती जशी त्या पुष्पवाटिकेत होती. सीतेने रामाच्या गळ्यात वरमाला घातली आणि सभा जय जयकाराने दुमदुमली. संपूर्ण ब्रह्मांड आनंदित झाले. देवांनी आकाशातून फुलांचा वर्षाव केला. गंधर्व गाऊ लागले, ऋषी मुनी जयघोष करू लागले. मिथिलेच्या नागरिकांनी हात वर करून जय जयकार केला. श्रीराम हसले. माता सीतेने आपल्या नजरा खाली झुकवल्या. हे सामान्य मिलन नव्हते, हे व्रतांचे फळ होते, वर्षांच्या प्रतीक्षेचे उत्तर होते आणि सुरुवात होती जिथे रामायणाच्या सर्वात सुंदर व्याख्येला प्रारंभ झाला आणि जनकपुरी लग्नाच्या तयारीत बुडून गेली.